नमस्कार. वास्तुशास्त्रात जास्वंदीच्या फुलाला विशेष महत्त्व आहे. आर्थिक संकट दूर करण्यासाठी आणि आर्थिक लाभासाठी जास्वंदीच्या फुलाचा वापर होतो. देवी लक्ष्मीला जास्वंदीचं फूल अर्पण केल्याने देखील लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. जास्वंदीच्या फुलाचे वास्तू उपाय जाणून घेऊया. वास्तुशास्त्रात सुखी जीवनासाठी काही उपाय सांगण्यात आलेले आहेत, ज्यामुळे तुमचे नशीब देखील जागृत होऊ शकते. फुलांना सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. त्यात जास्वंदीचं फूल अतिशय शुभ मानलं जातं. तुम्हाला तुमचं नशीब साथ देत नसेल तर तुम्ही या फुलाचा वापर करू शकता. यामुळे तुमच्या कामातील अडथळे दूर होतील आणि तुमच्या जीवनात पैशाची कमतरता भासणार नाही. वास्तुशास्त्रानुसार जास्वंदीच्या फुलाचे उपाय जाणून घेऊया. कर्जातून मुक्त होण्यासाठी आणि पैसा मिळवण्याचे उपाय. जर तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळवायची असेल तर यावर एक उपाय आहे. शुक्रवारी गणपती बाप्पा आणि देवी दुर्गा यांचे ध्यान करा. यानंतर पाच जास्वंदीचे फूल घेऊन आपल्या तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. हे किमान सात दिवस करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळते आणि घरात पैसा टिकून राहतो. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी उपाय. जर तुमच्या घरात नेहमी पैशाची कमतरता भासत असेल तर तुम्ही जास्वंदीच्या फुलाचा अवश्य वापर करा. सूर्यदेवाची पूजा करताना जास्वंदीचं फूल अर्पण करा. जास्वंदीचं फूल तांब्याच्या कलशात ठेवावं. त्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करावे. त्यामुळे घरातील आर्थिक तंगी दूर होईल. घरातील सुख शांतीसाठी उपाय. तुम्ही जास्वंदीचे रोप लावल्यास तुमच्या घरात सकारात्मकता राहील. त्यासाठी योग्य दिशा ही जाणून घेतली पाहिजे. जास्वंदीचे फूल पूर्व किंवा उत्तर दिशेला लावावं. यामुळे तुमच्या घरात सकारात्मकता निर्माण होते. परंतु जास्वंदीचे रोप कधीही सुकू नये हे लक्षात ठेवावे. पती पत्नीमध्ये प्रेम वाढवण्याचे उपाय. पती पत्नीमधील गैरसमज दूर करण्यासाठी जास्वंदीचे फूल खूप फायदेशीर आहे. जर तुमच्यात आणि तुमच्या जोडीदारामध्ये नेहमी कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून भांडण होत असेल आणि अनेक प्रयत्न करूनही तुमचे परस्पर समंजसपणा निर्माण होत नसेल तर तुम्ही उशीखाली जास्वंदीचं फूल घेऊन झोपावे. त्यामुळे तुमच्यामधील प्रेमाची भावना पसरेल.
व्यवसाय आणि नोकरीत यश मिळवण्याचे उपाय. जर तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात प्रगती हवी असेल तर तुम्ही देवी लक्ष्मीला जास्वंदीच्या फुलासह साखरेचा प्रसाद द्यावा. त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते आणि तुमची नेहमी प्रगती होत राहते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.